इकडे मुंबईच्या गोवंडीमध्ये गुरुमा नावाने वास्तव्यास असलेला किन्नर बांगलादेशी नागरिक असल्याचं समोर आलंय. गोवंडी पोलिसांनी या किन्नरला ताब्यात घेतलं असून याने आणखी दोनशे बांगलादेशींना भारतात आणलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बांगलादेशी गुरुमाचा पर्दाफाश कसा झालाय पाहुयात या रिपोर्टमधून.
गोवंडीत किन्नरांच्या गुरुमाचं काळं साम्राज्य उद्ध्वस्त. बनावट कागदपत्र बनवून तीस वर्षांपासून भारतात वास्तव्य. बांगलादेशी नागरिक चक्क वीस घरांचा मालक झाला. ज्योती उर्फ गुरुमा गोवंडी परिसरात किन्नर म्हणून राहणाऱ्या या गुरुमाला गोवंडी पोलिसांनी अटक केली आहे. शेकडो अनुयायांची गुरुमा असलेली ज्योती मूळची बांगलादेशी नागरिक असल्याचं धक्कादायक वास्तव पोलीस तपासात उघड झालं. पोलिसांच्या माहितीनुसार ज्योतीचं खरं नाव बाबू अयान खान आहे. गेल्या तीस वर्षांपासून ती भारतात वास्तव्य करत होती. भारतात आल्यानंतर तिनं बनावट कागदपत्र बनवली. गुरुमाचे तीनशेहून अधिक अनुयायी आहेत. ती गोवंडी, रफिक नगर, कुर्ला, देवनार आणि ट्रॉम्बे या भागात सक्रिय आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिच्या नावावर मुंबईत वीस पेक्षा जास्त मालमत्ता आहेत. त्यापैकी काहींवर अतिक्रमण झाल्याचं समोर आलंय. गुरुमा या वीस घरांमध्ये आपल्या अनुयायांना राहण्यासाठी जागा द्यायची, त्या बदल्यात त्यांच्याकडनं भाडं वसूल करायची. गुरुमानं या परिसरात आपलं भक्कम नेटवर्क उभं केलं होतं. गेल्या तीस वर्षात गुरुमाने दोनशेहून अधिक बांगलादेशींना भारतात आणलं असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शिवाजीनगर पोलिसांनी रफिकनगर भागातनं काही बांगलादेशी ट्रान्सजेंडर व्यक्तींना ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी ज्योतीची ही कागदपत्र तपासण्यात आली. तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर ओळखपत्र खरी असल्याचं वाटलं. त्यावेळी कारवाई दरम्यान पोलिसांनी गुरुमाला सोडून दिलं, पण पुढील तपासात तिची सर्व कागदपत्र बनावट असल्याचं उघड झालंय. यानंतर या प्रकरणाचा सखोल तपास केल्यानंतर संपूर्ण फसवणुकीचा भांडाफोड झाला. गुरुमा आपल्या अनुयायांना जबरदस्तीनं देहव्यापारात ढकलायची असं पोलीस तपासात उघड झालंय. त्यामुळे या नेटवर्कमध्ये अजून कोण कोण सहभागी आहेत याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. मात्र अशा लोकांमुळे संपूर्ण किन्नर समाजाचं नाव बदनाम होत असल्याची खंत किन्नर आखाड्यांच्या प्रमुखांकडून व्यक्त केली जाते.
तुम्ही बांगलादेशी असून आमच्या इथे येऊन राहता, काय करता, कुठलं व्यवसाय करता? महाराष्ट्र राज्याच्या तृतीयपंथीयांवर हा एक अन्याय नाही का? कारण अशा लोकांच्या बदनामीमुळे तृतीयपंथी समुदाय बदनाम होतो. तृतीयपंथी समुदाय तर सोडा, अशा व्यक्तींना भारतामध्ये जागा नाही. ते तृतीयपंथी असो, पुरुष असो, स्त्री असो, तुम्ही ओळख बदलून भारतात का राहता? या गोष्टीला आळा कुठून येणार आहे? तर आमच्या सरकारनं जे आता या लोकांना शोधण्याचं काम केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली हे जे बांगलादेशी जे शोधणं सुरू आहे, जी मोहीम सुरू आहे, ही थांबली पाहिजे. हे लोकांना आळे हात आलं पाहिजे. आणि आपल्या आजूबाजूला मी माझ्या तृतीयपंथी बांधवांना देखील म्हणते की आपल्याकडं असे बांगलादेशी आढळले किंवा आपल्याला माहिती पडल्यास त्यांची इमिजिएटली कानूनन कारवाई व्हावी अशा आपल्या पोलीस स्टेशनात सांगावं किंवा त्यांना पोलिसांच्या हवाले करावं.
कई दिनों से कई दिनों से हम ये बांग्लादेशी किन्नरों के बारे में सुन रहे थे और अब पता चल रहा है कि पुलिस ने ज्योति उर्फ अयान खान नाम का ये किन्नर, जो कि बांग्लादेशी किन्नर है और मुंबई में आके बसे हैं, कई अरसे से यहाँ बसे हैं। तो मैं यही चाहती हूँ प्रशासन से कि प्रशासन प्रशासन एस I T का गठन करे। एस I T का गठन करके ये छानबीन जरूरी है और।
गुरुमाच्या अटकेमुळे राजकीय वातावरणही ढवळून निघणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजप नेते किरीट सोमय्यांनी या भागात बांगलादेशी वोटर असल्याचा आरोप केला होता. गुरुमाच्या अटकेमुळे या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं उघड झालंय.
ज्योती उर्फ बाबू अयान खान आणि तिचा एक डझन बांगलादेशी सहकाऱ्यांची आज मुंबई शिवाजीनगर मानखुर्द पोलिसांनी अटक केली आहे. ज्योती स्वतःला किन्नर म्हणते. याच भागातला मुंबई महापालिकेचा एम ईस्ट विभागाने तिने बोगसरित्या जन्म प्रमाणपत्र मिळवलं, आधार कार्ड, एक डझन प्रॉपर्टी. या भागात कॉम्बिंग करावं. या भागात हजारो बांगलादेशींचं वास्तव्य आहे.
बाबू अयान खान मूळचा बांगलादेशी नागरिक तीस वर्षांपूर्वी भारतात आला. खोटी कागदपत्र बनवून तो बाबू खानचा ज्योती किन्नर झाला आणि गेली तीस वर्ष गुरुमाचा खोटा अंगरखा पांघरून आपलं काळं साम्राज्य विस्तारलं. गुरुमाच्या अटकेमुळे या भागातल्या बांगलादेशी नागरिकांच्या घुसखोरीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. Bureau report, N D T V Marathi.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.